नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर गेल्या काही महिन्यात अनेक नवीन मालिका सुरू झाल्या, तर काही जुन्या मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला. स्टार प्रवाह आणि झी मराठीवर काही नव्या मालिकांची घोषणा करण्यात आली. झी मराठीवर लवकरच शुभश्रावणी ही मालिका सुरू होतीये, तर स्टार प्रवाहावर मी सावित्री ज्योतिराव फुले, वचन दिले तू मला आणि तुझ्या सोबतीने या मालिकांची घोषणा करण्यात आली. कलर्स मराठीने देखील बिग बॉस मराठी सीझन सहाची घोषणा केली. अशातच आता झी मराठीच्या एका शोने अचानक प्रेक्षकांचा निरोप घेतलाय. मालिका अचानक बंद होणं ही काही नवीन गोष्ट नाही. स्टार प्रवाहाची लक्ष्मीच्या पावलांनी मालिका तडकाफडकी बंद करण्यात आली, तर आता घरोघरी मातीच्या चुली आणि मुरंबा या मालिकांवरही ऑफ एअरची टांगती तलवार आहे. अशातच झी मराठीवरील चला हवा येऊ द्याचा कॉमेडीचा गँगवार हा शो बंद झाला. चौदा डिसेंबर रोजी या कार्यक्रमाचा शेवटचा भाग प्रदर्शित झाला. शेवटचा भाग प्रदर्शित होऊनही कोणताही ग्रँड फिनाले न घेतल्याने प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली. या सीझनला भरत भारत गणेशपुरे, कुशल, श्रेया प्रियदर्शन आणि गौरव मोरे दिसले होते. आता भाऊ कदम आणि निलेश साबळे पुन्हा एकदा झी मराठीवर परतणार आहे. नुकतंच झी मराठीने एक प्रोमो शेअर केला, मात्र ते कोणत्या कार्यक्रमात नाही तर एका अवॉर्ड सोहळ्याचं सूत्रसंचालन करणार आहेत. मात्र चला हवा येऊ द्याच्या जागी कोणता कार्यक्रम सुरू होणार याबद्दल अजूनही कोणतीही घोषणा करण्यात आली नाही.